भास्कर जाधवांचा उदय सामंतांवर निशाणा. जिल्ह्यामध्ये एकतरी कंपनी आणली का, जाधवांचा सवाल. वर्षावर आज त्रिभाषा संदर्भामध्ये महत्वाची बैठक. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार. हिंदी भाषेविरोधात भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता. विद्यार्थ्यांकडून करून घेतली शाळेची साफसफाई. शिक्षण मंत्र्यांच्या दौऱ्याआधी विद्यार्थ्यांना जुंपलं. बुलढाण्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातला धक्कादायक प्रकार. आजीला नातवानं कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकलं. त्वचेचा कॅन्सर असल्यानं कचऱ्यामध्ये फेकलं असल्याची माहिती. MUMBAI च्या आरेमधील धक्कादायक प्रकार समोर. एअर इंडियाच्या विमानांची तपासणी. PUNE सिंगापूर विमान सेवा पंधरा जुलैपर्यंत स्थगित. अहमदाबाद विमान अपघातानंतर सुरक्षेसाठी खबरदारी घेतल्याची माहिती. गणेशोत्सवामध्ये कोकणामध्ये जाण्यासाठी आजपासून बुकिंग सुरू. यंदा गणपतीचं सत्तावीस ऑगस्ट रोजी आगमन. चंद्रभागेमध्ये बुडणारे सहा भाविक बचावले. कोळी बांधवांनी वाचवल्यानं मोठा अनर्थ सुद्धा टळला.